कार्य मोठं आहे, खूप मोठं कार्य आहे ते. सूत महर्षी शौनकादी ऋषींना सांगतात की अशा पवित्र ठिकाणी केलेलं अन्नदान, अन्नदानम परमदानम म्हणलेलं आहे, परमदान आहे. एखादा व्यक्ती तुम्ही केलेल्या अन्नदानाच्या माध्यमातून, तुम्ही दिलेल्या धान्याच्या माध्यमातून ज्यावेळेस एखादा भक्त जेवतो ना, त्यावेळेस सूत महर्षी सांगतात, एक जर भक्त जेवला तर प्रत्यक्ष भगवान शिव जेवल्यासारखं. शिवयोगिनी संतृप्ते ततृप्ती भवती शंकरः ततृप्त्या तन्मयं विश्वं तृप्तिमेति चराचरम. एक व्यक्ती जर जेवला, एक भक्त जेवला ना, तर भगवान शिव तृप्त होतात, चराचर जेवल्यासारखं होतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये अन्नदानासारखं मोठं काम, मोठं पुण्य, खूप मोठं पुण्य आहे ते जे तुम्ही करता ना. एवढ्या आता उद्या महाप्रसाद असतो, इथं दररोज करता, हे खूप मोठं काम आहे. माहिती नाही की इथं तुम्ही केलेल्या अन्नदानामध्ये एक व्यक्ती असा जेवून जातो बरं का. खरं सांगू का, आपण घरी जेवायला करतो, पण ज्याला भूक लागली आहे त्याला लवकर बोलवीत नाही जेवायला, है का नाही? आपण घरी जेवायला बोल करतो, पण जो माणूस जेवायसाठी आलेला आहे ना त्याला थांब जरा म्हणतो, आणि ज्याला जेवायचं नाही त्याला 10-10 वेळेस फोन करून सावकार जेवायला आलं ना बघा म्हणतो. अरे अन्नदान कोणासाठी आहे? ज्याला भूक लागली आहे त्याच्यासाठी, ज्याला खरंच भूक लागली ना त्याच्यासाठी आहे. पण आपण त्या माणसाला थांब जरा, जरा थांब जरा, माणसं होऊ दे सगळे, मग तुला शेवटला म्हणतो. ज्याचा आशीर्वाद घ्यायचा आहे त्याला शेवटला ठेवतो आपण. अन्नदानामध्ये सगळ्याच व्यक्तीचा आशीर्वाद तुम्हाला लागल असं नाही. काही लोक येतात, जेवण करतात, प्रसाद घेतात, जाताना म्हणतात काय नाही जरा थोडं भाजीत मीठ जास्त टाकलं होतं ना, काय चांगला केलं नाही स्वयंपाक म्हणतात. काही लोक फॉर्मॅलिटी म्हणून येतात, चला उगं चालू आहे, उगं नाही गेलं तर लोक मंदिरात बी आलं नाही म्हणून काही लोक येतात प्रसाद घ्यायला, बरं का, फॉर्मॅलिटी म्हणतात त्याला. उगा गावात असून मी उगं प्रसाद घ्यायला गेलं नाही, उगं चला जाऊन येऊ मंदिराकडे म्हणून असं येणारी काही लोक असतात. काही लोकांना 100 वेळेस फोन करून सुद्धा येत नसतात, मग लईच बोलवाले, चला मग जाऊन बघू, 2 घास खाऊन येऊ.
पण जो व्यक्ती, एखादा व्यक्ती असा असतो, तुम्ही केलेल्या अन्नदानामध्ये ज्याला खरोखर भूक लागलेली असते, तुम्ही ज्यावेळेस सगळ्या शेवटला सुद्धा त्याला जेवू घालता, जे काही तुमचं शिळं असेल, काही तुमच्यापाशी शिल्लक राहिलेलं असेल, तुमचं बुंदी जामून संपलेलं असेल, नुसतं भात वरण जेवतो, पोट भरून जेवून जाताना तुम्हाला अन्नदाता सुखी भव म्हणून आशीर्वाद देतो ना, तो आशीर्वाद तुमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहतो. आणि त्या एका व्यक्तीचा आशीर्वाद घेण्यासाठी अन्नदानासारखं कार्य करायचं असतं. आणि त्याच व्यक्तीचा आशीर्वाद तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या कुटुंबावर, तुमच्या मुलावर, तुमच्या परिवारावर कुठं संकट आल्याच्या नंतर त्या व्यक्तीने अन्नदाता सुखी भव म्हणून दिलेला आशीर्वाद आहे ना, तो तिथं पुढे दत्त म्हणून उभारतो त्याच्या पुढे त्या संकट काळामध्ये. आणि तो आशीर्वाद आमच्या या ग्रस्ती जीवनामध्ये घेण्यासाठी, आणि नेमकं सांगू का, त्याच व्यक्तीमध्ये, मळक्या कपड्यातल्या व्यक्तीमध्येच देव आलेला असतो जेवण्यासाठी, आपणाला दिसत नाही. आणि तेच आपणाला दिसणं गरजेचं आहे. मळक्या कपड्यातला व्यक्ती, भुकेलेला व्यक्ती, जेवायला आलेला व्यक्ती, आणि त्याच्यामध्ये ज्या दिवशी तुम्हाला भगवंत दिसायला लागेल ना, ज्या दिवशी त्या लोकाची पहिली पंगत घालचाल ना, महाराजाची तर कोणी बी घालते हो, ज्या दिवशी त्या लोकाची पहिली पंगत असेल ना, त्या दिवशी तुम्हाला भगवंताचा साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. खरी ज्याला भूक लागलेली आहे त्याला वाढणं, आणि त्या रूपामध्ये सुद्धा कोणत्या, मी सांगत नाही कोणत्या रूप, कधीही येईल. तुमच्या घरामध्ये तुम्ही सगळे जेवून बसलात, हात धुवून बसलेला असाल, आता न त्याच्यातली भाकरी संपलेली असेल तेव्हाच मागायला येईल. त्याच वेळेस नेमका कुत्रा तुमच्या दरवाजामध्ये येईल आणि तीच भगवंताचे रूप असते. म्हणून तो भगवंत अनंत रूपे अनंत वेशानं नटलेला आहे आणि ती पाहण्याची दृष्टी आमच्यामध्ये येण्यासाठी पूजा करायची आहे. तो देव पाहण्यासाठी तुम्हाला आणखी तुम्हाला माहित आहे सगळे लोक, तुम्ही दहावीचे विद्यार्थी आहात, तुम्ही आम्ही पहिले दुसरीचे आहोत. ऐक नाही, संत नामदेव महाराजांना कुत्र्या देव दिसला का नाही? सगळ्याला माहित आहे ना, तो लांबवत बसत नाही. दिसला का? अगोदर फक्त पंढरच्या पांडुरंगातल्या मूर्तीतला देव दिसत होता, है की नाही? ज्यावेळेस गुरुचा साक्षात्कार झाला त्यावेळेस त्याला कुत्र्यामध्ये देव दिसला. आणि दाखवण्याची वृत्ती, ही जी दिसण्याची वृत्ती आहे ना, ती सत्संगाच्या माध्यमातून, गुरुच्या माध्यमातून, ग्रंथाच्या माध्यमातून, कथाश्रवणाच्या माध्यमातून ती दृष्टी आम्हाला येते. आणि ती दृष्टी आल्याच्या नंतर मग या जगात मग आम्हाला कळतं की देव एकच आहे, तो फक्त अनेक रूपानं आपल्यासारखा नटलेला आहे. आणि मग त्या भगवंताची भक्ती करत असताना
जीव शिव समा, एक हरी आत्मा जीव शिव समा. एक हरी आत्मा जीव शिव समा, एक हरी आत्मा जीव शिव समा. वाया तो दुर्गमा न घाली मन, वाया तो दुर्गमा न घाली मन. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
आणि ज्यावेळेस जीव शिव एकच आहे आणि त्यावेळेस ज्यावेळेस हे समजल ना, त्यावेळेस तिथं पुण्याची गणना कोण करी. मग तुमचं जे पुण्य आहे ते पुण्य वाढत जातं आणि पाप झडत जातं. आणि ते पाप झडण्याकरिता सूत महर्षी शौनकादी ऋषींना सांगतात की कोणत्याही रूपामध्ये येईल तर त्याचा स्वीकार करायला शिका, त्याला आपलंसं करायला शिका आणि त्या भगवंताच्या भक्तीशिवाय एक क्षण सुद्धा आहे की नाही, एक काळ घालवू नका, वेळ घालवू नका. आणि त्याच्यासाठी आपणाला आपल्या स्वरूपामध्ये, आपल्या लीलेमध्ये तुम्हाला देव कळावा, तुमच्यासारखाच आहे, आपणच देव आहोत, आपलं स्वरूप म्हणजे भगवंताचं स्वरूप आहे, हे दाखवून देण्यासाठी सूत महर्षी शौनकादी ऋषींना त्या पवित्र पावन भूमीमध्ये, प्रयागराज क्षेत्राच्या भूमीमध्ये ही शिव महापुराणाची कथा सांगत आहे.